नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज महाराष्ट्रामध्ये सांगली येथे राहुल गांधी आले होते. त्यांच्याबरोबर शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, रमेश चेन्निथला असे काँग्रेसचे अनेक नेते होते आणि राहुल गांधी यांची जंगी सभा आमदार विश्वजित कदम यांनी आयोजित केली. पतंगरावकदम ज्यांनी सांगलीच्या विकासात आणि एकूण महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची कामगिरी निभावली, काँग्रेसचे एक मोठे नेते, त्यांचा पुतळा उभारण्याचं कामही तिथे झालं राहुल गांधींच्या हस्ते. आणि त्यावेळी राहुल गांधी म्हणाले की हा पुतळा जो आहे तो पन्नास साठ वर्षे राहील. पतंगरावकदम साठ वर्ष राजकारणात होते, पण त्यांना कधी माफी मागावी लागली नाही. माफी कधी माणूस माग मागतो तर त्यांनी काही चूक केली असेल तर. पतंगरावांनी आयुष्यात चूकच केली नाही तशा प्रकारच्या, आणि त्यामुळे माफी मागण्याचा सवाल उत्पन्न झाला नाही. आणि इथून राहुल गांधी यांनी मालवणचा जो शिवरायांचा पुतळा जो पडला त्यावरून प्रश्न विचारून अक्षरशः भाजपवर हल्लाबोल केला. त्यांनी अनेक मुद्दे मांडले, पण त्या सगळ्या मुद्द्यांचं महत्त्व अधोरेखित करताना सगळ्यात कळीचा मुद्दा जो होता तो राहुल गांधी यांच्या महाराष्ट्र प्रेमाचा. राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते आहेत आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे जणू काही महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या विरोधी आहेत, विरोधात आहेत, अशा प्रकारचं वातावरण संयुक्त महाराष्ट्र चळवळीत निर्माण झालं. नेहरूंच्या विरोधात अवघा महाराष्ट्र एकवटला होता. त्याच नेहरूंनी पुढे संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार होण्यास शुभेच्छाही दिल्या आणि तो नेहरूंची महाराष्ट्र विरोधी म्हणून जी काही प्रतिमा होती ती नंतर पुढे पूर्णपणे मागे पडली. पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन झाल्यानंतर अत्रे यांनी अनेक अग्रलेख त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळणारे लिहिले. ज्याच अत्र्यांनी महाराष्ट्राच्या विरोधात पंडित नेहरू आहेत असं मानून त्यांच्यावरती बरीच टीका केलेली होती. त्यावेळेचं राजकारण वेगळं होतं, संदर्भ वेगळं वेगळे होते, पण संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं, मुंबईसह महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं, पण तरी देखील काँग्रेसची सत्ता काही इथली गेली नाही. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाला आणि काँग्रेस सातत्याने महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती होती. ती अगदी तुम्ही बघितलं असेल तर युतीचं सरकार येईपर्यंत सातत्याने काँग्रेसच महाराष्ट्रामध्ये राजवट होती. आज राहुल गांधी असं म्हणाले की महाराष्ट्राच्या डी एन एमध्ये काँग्रेस आहे.
महाराष्ट्राचा डी एन ए कसा आहे तर तो सर्वसमावेशक असा राजकारणाचा, म्हणजे काँग्रेसच्या राजकारणाचा. केवळ काँग्रेसचं कौतुक केलं राहुल गांधी हे मी म्हणत नाही. राहुल गांधी गमतीने म्हणाले की मी बघ बघत होतो किंवा बघतो नेहमी की काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जेव्हा क कर्नाटकमध्ये जातात तेव्हा त्यांचा चेहरा प्रसन्न होतो आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रात पाऊल टाकलं की पुन्हा तेवढाच त्यांचा चेहरा खुलतो. आणि आपल्याला माहिती असेल की खरगे साहेब हे मराठीत बोलू शकतात. आणि खरगे म्हणाले की खरं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार रुजलेले आहेत, काँग्रेसचा विचार इथे रुजलेला आहे. आणि केवळ काँग्रेसचा विचार नाही तर राहुल गांधी यांनी महात्मा फुले, शाहू फुले आंबेडकर शाहू फुले आंबेडकर यांचा आवर्जून उल्लेख केला की ही विचारधारा महाराष्ट्राची आणि छत्रपती शिवरायांची सर्वसमावेशक विचारधारा ही महाराष्ट्राची आहे आणि हा विचार जपला पाहिजे. आणि काँग्रेसच्या समोर काँग्रेससमोर जे सगळे कार्यकर्ते बसले होते, अक्षरशः हजारो कार्यकर्ते होते, प्रचंड जंगी सभा झाली, तुफान गर्दी होती आणि राहुल गांधींच्या काही वाक्यांना, काही गोष्टींना चांगला प्रतिसाद मिळाला, टाळ्यांचा गजर आणि लोक आणि लोकांनी उचलून धरलं भाषण ते, हे महत्त्वाचं आहे. ते म्हणाले तुम्ही काँग्रेस के बब्बर शेरो, तुम्ही भाजपला इथे घाबरवून सोडलेलं आहे आणि महाराष्ट्रात हा विचार सगळा पोचवाल असंही राहुल गांधी म्हणाले. महत्त्वाची गोष्ट अशी की राहुल गांधींनी जे काही कळीचे प्रश्न विचारले ते महत्त्वाचे. ते असं म्हणाले की माफी मोदींनी मागितली ती कशासाठी मागितली? शिवरायांचा पुतळा पडला हे आम्हाला माहिती आहे, पण कशामुळे तो पुतळा पडला तर तो भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे आणि या हा या गोष्टीचा उल्लेख करून माफी मागितली पाहिजे. भ्रष्टाचार झाला हे मान्य केलं पाहिजे, नाही तर पुतळा कसा काय पडेल? अनेक पुतळे इतके वर्षानुवर्ष आहेत, दिमाखात उभे आहेत, छत्रपती शिवरायांचे असतील किंवा बाबासाहेबांचे असतील किंवा राजर्षी शाहू महाराजांचे असतील, दिमाखात उभे आहेत, त्यांना काही झालं नाही आणि हाच पुतळा कसा पडला तो भ्रष्टाचारामुळे पडला. आणि याचं कॉन्ट्रॅक्ट का दिलं, कोणाला दिलं? तो जयदीप आपटे, ज्याला आता अट अटक करण्यात आलेली आहे, त्या जयदीप आप आपटेला वशिलेबाजीमुळे आणि तो संघाचा किंवा हिंदुत्ववादी विचारांचा असल्यामुळे त्याला ते कंत्राट दिलं, याचा उल्लेखही केला राहुल गांधी आणि तो करणं आवश्यक होतं. हे कसं कसं काय झालं हे हाही त्यांनी प्रश्न विचारला. आणि मोदींनी केवळ शिवरायांची नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागितली पाहिजे असं ते म्हणाले. राहुल गांधींनी थेट हल्ला मोदींवर केला आणि पुढे त्यांच्या भाषणात ते असं म्हणाले की मोदींनी, भाजपनी छत्रपतींचा अपमान केला आहे, महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे. आणि शिवाय मग ते असं म्हणाले की यांची यांच्या म्हणजे एक प्रकारे भाजपच्या डी एन एमध्ये भ्रष्टाचार कसा घुसलेला आहे. दोनच व्यक्तींना सगळी कंत्राटं मिळतात. ते म्हणाले की लोकसभेत भाषण करताना मला अंबानी आणि अदानींची नावं घेता येत नाहीत, पर परवानगी देत नाहीत, मग मी त्यांना ए वन आणि ए टू अशी नावं ठेवलेली आहेत. आणि सांगलीमध्ये तर त्यांनी त्यांचं नाव घेऊन त्यांच्यावर हल्लाबोल केला. आणि आपल्याला माहिती आहे, मी कालच सांगितलं माझ्या व्हिडिओत की अदानी आणि अंबानींना सगळी कंत्राटं कशी मिळतात, विशेषतः अलीकडच्या काळात अदानींना हा उल्लेख केला. आणि शरद पवारांचा उल्लेख केला की शरद पवारांची त्यांच्याशी दोस्ती आहे. आणि आज व्यासपीठावरती शरद पवार असताना देखील राहुल गांधी यांनी अदानींवरती हल्लाबोल केला, हे विशेष महत्त्वाचं आहे, आपण लक्षात घेतलं. ते असं म्हणाले राहुल गांधी की कशा कशाबद्दल तुम्ही माफी मागाल, शेतकऱ्यांच्या बाबतचे काळे कायदे तुम्ही आणले, आंदोलन झालं त्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांचे मृत्यू झाला, म्हणजे ते शहीद झाले, पण त्यांना शहीदाचं स्टेटस द्यायला सरकारने, मोदी सरकारने नकार दिला, याचा उल्लेख राहुल गांधींनी केला. ते असं म्हणाले की सोळा लाख कोटी रुपयांची कर्ज उद्योगपतींची, विशेषतः बड्या उद्योगपतींची माफ करण्यात आली आणि त्यामध्ये अनिल अंबानीसुद्धा आहे, त्यांचं कर्ज माफ झालं मोठ्या प्रमाणात. मग त्यांचं माफ करत असाल तर मग शेतकऱ्यांचंही कर्ज माफ करा असं राहुल गांधी म्हणाले. उघड आहे, करायलाच पाहिजे यांचंही कर्ज माफ, त्यांचं कर्ज माफ करता म्हणून. म्हणजे दुसरी गोष्ट म्हणा म्हणाले कशा कशासाठी माफी मागणार, शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले म्हणून, नोटाबंदीमुळे जे लहान लहान उद्योग नष्ट झाले त्यासाठी, चुकीच्या पद्धतीने जी एस टी आणला त्यासाठी, कशा कशासाठी तुम्ही माफी मागाल आणि ही माफी तुम्ही मागायला पाहिजे असं राहुल गांधी म्हणाले. दुसरी गोष्ट ते असं म्हणाले की छोटे उद्योग, छोटे उद्योगांचा त्यांनी उल्लेख विशेष केला. ते असं म्हणाले की महाराष्ट्रात मोठमोठे प्रकल्प येतात, मोठमोठे कंपन्या येतात, पण छोटे उद्योग मरतात आणि महाराष्ट्रातल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये छोटे उद्योग मोठ्या प्रमाणावर होते. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये लघुउद्योगामध्ये महाराष्ट्र सगळ्या देशामध्ये एक आघाडीवरचं राज्य आहे, लघु आणि मध्यम उद्योग. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सहकारी बँकिंग फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि हे क्षेत्र जे आहे ती दोन्ही क्षेत्र महत्त्वाची आहेत. महाराष्ट्र सहकारामध्ये आघाडीवरती आणि छोट्या उद्योगांमध्ये ही क्षेत्र वाचवली पाहिजेत, कारण सांगली ही सहकाराची भूमी आहे, लक्षात घ्या तुम्ही.
पण या लोकांना छोट्या उद्योगांचं काहीही पडलेलं नाही आहे, काहीच पडलेलं नाही त्यांना. हे आपण बघतोय, नाही तर नोटाबंदी या पद्धतीने आणली नसती. या पद्धतीने संपूर्णपणे कॅपिटल इंटेन्सिव्ह किंवा भांडवल प्रधान उद्योगधंदे आणले गेले नसते. त्यांचं मॉडेलच ते आहे. छोट्या उद्योगांच्या एक प्रकारे विरोधातलं मॉडेल आहे हे. पूर्णपणे भांडवलदारांना उत्तेजन देणारं, चालना देणारं, त्यांना सवलती देणारं. एकाच बजेटमध्ये एक लक्ष साठ हजार किंवा एक लक्ष सत्तर हजार कोटी रुपयांच्या सवलती कस्टम ड्युटी आणि अन्य करामध्ये बड्या कंपन्यांनी दिली. का दिल्या त्या सवलती? की त्याच्यामुळे गुंतवणूक वाढून रोजगार वाढेल, तसं काहीही घडलं नाही. पण अशा प्रकारच्या सवलती छोट्या छोट्या उद्योगांना द्यायला मात्र कचरतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने राहुल गांधींनी एक उल्लेख केला जातीय जनगणनेचा, ते काय म्हणाले की जातीय जनगणना व्हायला पाहिजे, म्हणजे कोणत्या जातीचे किती लोक आहेत आणि मागे पडलेल्या जाती किंवा मागास जातींचा उद्धार करण्यासाठी काय काय पावलं उचलली पाहिजेत याची त्यामुळे त्या त्यानुसार धोरणं आखता येतील, व्यूहरचना ठरवता येईल. हा राहुल गांधींचा सातत्याचा आग्रह आहे. पण त्याला विरोध केला पंतप्रधानांनी आणि भाजपच्या लोकांनी सांगितलं की हा जातीयवाद आहे म्हणून. आणि आता राष्ट्रसंघाचेच लोक म्हणायला लागलेत की जातीय गणना व्हायला काही आमची हरकत नाही, काही हरकत नाही, पण त्याचं राजकारण होता कामा नये. बघा, मग मग राहुल गांधी म्हणाले मग मी गेले कित्येक महिने म्हणजे वर्षभर म्हणतात ते, मग तेव्हा तुम्ही गप्प का होतात? का आता निवडणुका जवळ आल्यामुळे तुम्हाला हे सुचते? हा प्रश्न विचारावा लागेल. राहुल गांधी म्हणाले की मणिपूरमध्ये एवढे अत्याचार झाले पण तिथे पंतप्रधान गेले नाहीत, जाणारच नाही ते म्हणाले, जाणार नाही ते, कारण त्यांचं राजकारण तशा प्रकारचं आहे की ते भाजपने तिथे आग लावली आहे, भाजपनेच, तिथे पंतप्रधान कशाला जातील हे असं ते म्हणाले. नंतर ते म्हणाले राहुल गांधी की यांचं भाजपचं आणि संघाचं राजकारण नफरतीचं आहे आणि आमचं राजकारण मोहब्बतचं आहे, भाईचाराचं आहे, बंधुभावाचं आहे असं ते म्हणाले. हे सातत्याने राहुल गांधी म्हणतात. पण सांगलीमध्ये येऊन त्यांनी हे म्हणणं हे फार महत्त्वाचं आहे. बघा, सांगलीच्या शेजारीच तुम्हाला माहिती असेल तर कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांचा विचार फार प्रभावी आहे. त्या ठिकाणी यावेळी महाराजांचा म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये आजच्या महाराजांचा म्हणजे शाहू महाराजांचा, आज जे शाहू महाराज आहेत त्यांचा विजय झाला लोकसभा निवडणुकीत, ते खासदार झाले आणि आज ते रस्त्यावरच्या अनेक आंदोलनामध्ये सुद्धा उतरतात. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कोल्हापूर ही पुरोगामी विचाराची भूमी आहे, त्याचप्रमाणे सांगलीमध्ये सांगली ही पतंगरावांची भूमी आहे, त्याचप्रमाणे वसंतदादा पाटलांची भूमी आहे. सांगली ही सहकाराची भूमी आहे आणि सांगलीमध्ये विश्वजित कदम हे आमदार आहेतच, पण विशाल पाटील हे खासदार म्हणून निवडून आले. ते मूळ काँग्रेसचेच अपक्ष म्हणून उभे राहिले, पण त्यांना काँग्रेसचा पाठिंबा होता आणि ते विजयी झाले. त्यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभा केला चंद्रहार पाटील, त्यांचा पराभव झाला आणि तिथे शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये कटुता निर्माण झाली होती. त्यानंतर सांगलीच्या सभेचं आमंत्रण द्यायला विश्वजित कदम मातोश्रीवरती आले होते. विश्वजित यांनी सांगितलं की ते अतिशय आमची चांगली चर्चा झाली, अत्यंत चांगल्या वातावरणात उद्धव ठाकरे आणि माझी चर्चा झाली, पण त्यांनी सांगितलं की मी प्रयत्न करतो पण काही व्यक्तिगत कारणांमुळे कदाचित मला येता येणार नाही. त्याप्रमाणे उद्धव ठाकरे सांगलीच्या सभेला हजर नव्हते. माझं मत असं आहे की ते त्या सभेला हजर असते, आजच्या सभेला हजर राहिले असते तर या सभेचं वजन आणखी वाढलं असतं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने तेथे उमेदवार उभा करून चूक केली, ती करायला नको होती, त्या प्रकारचं राजकारण व्हायला नको होतं. त्या पद्धत त्यावेळी जी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या काही नेत्यांची वक्तव्यसुद्धा जी होती ती काँग्रेस आणि त्यांच्यामध्ये महाविकास आघाडीतले मित्रपक्ष त्यांच्यामधलं नातं नात्याला बाधा आणणारी ती होती आणि हे चुकीची गोष्ट होती असं मी तेव्हाही म्हटलं होतं, मला ते मान्य नाही. आणि आज आता आपण लक्षात घेतलं पाहिजे की आज ह्या सगळ्या चुका मागे ठेवून जर उद्धव ठाकरे आजच्या सभेला तिथे हजर राहू शकले असते तर अधिक बरं झालं असतं. पण ठीक आहे, पण ते हजर राहिले नाहीत याच्यावरूनच जणू काय काँग्रेस आणि शिवसेना यांचं जागोजागी रणकंदन सुरू आहे अशा प्रकारचं काहीही नाही, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचं कारण नाही. कारण उद्धव ठाकरे अलीकडे दिल्लीला जाऊन सगळ्या काँग्रेस नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन आलेले आहेत. उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगेजी, चेन्निथलाजी, बाळासाहेब थोरात या सगळ्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे भाजपचा अजेंडा आहे की महाविकास आघाडीमध्ये जेवढे आगी लावता येतील तेवढ्या आगी लावायच्या आणि आपण मजा बघायची आणि मीडिया त्यांच्या बाजूचा असल्यामुळे हे सगळं दाखवू, ठीक आहे. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात येऊन राहुल गांधी यांनी ज्या प्रकारचा महाराष्ट्राच्या बाजूचा आवाज, कारण महाराष्ट्र ते म्हणाले की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि ही विचारधारेची लढाई देशभर चालू आहे. आज ही विचारधारेची लढाई आहे, ही कशासाठी चालली? ही सत्तेसाठी अजितदादा म्हणतात त्यासाठी चाललेली लढाई नाही आहे. किंवा काही जणांना वाटेल ही खोक्यांसाठीची लढाई आहे, त्यांना तेवढंच कळतं, ती नाही. राहुल गांधी जे विचारधारेची लढाई म्हणतात ती अशी आहे की जात आणि धर्माच्या विचारातून माणसा माणसामध्ये भेदभाव निर्माण करणं ही जी संघ आणि भाजपची विचारसरणी आहे त्याला काँग्रेसचा विरोध आहे. महाविकास आघाडीचाही विचार आहे, कारण प्रबोधनकार ठाकरेंची मशाल घेऊन उद्धव ठाकरे पुढे चालले. शरद पवार हे सुद्धा शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी घेऊन पुढे चाललेले आहेत. त्यामुळे ही विचारसरणीची लढाई आहे. काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते अनेक वर्ष जो विचारच विसरून चालले होते, जो आपला त्यांचा मूळ विचार गांधी नेहरूंची विचारसरणी ती धरून राहुल गांधी पुढे चाललेले आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. राहुल गांधी विचारसरणीची लढाई म्हणतात आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि काँग्रेसमध्ये कित्येक वर्ष महाराष्ट्र काँग्रेसचाच होता. अगदी पुण्यामध्ये सुद्धा काकासाहेब गाडगीळ होते, केशवराव जेधे होते. जेधे गाडगीळ युतीने केवढं वातावरण भारून टाकलं होतं एकेकाळीस. पुणे, मुंबई आणि सगळ्या महाराष्ट्रात काँग्रेसचीच सत्ता होती आणि ही सत्ता काँग्रेसची पुन्हा आणण्यासाठी, पण सत्ता आणण्यासाठी नाही, विचार घेऊन पुढे चालण्यास जाण्याचं काम हे आज राहुल गांधी करतायत. हेच काम शरद पवार आणि उद्धव ठाकरे करतायत. ज्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार रुजलेला आहे ती सगळी त्याचे तो सगळा विचार उसवून टाकायचा आणि इथे जातीयवादी आणि धर्मांध विचार पसरवायचे, ही संघ परिवाराची आणि हिंदुत्ववाद्यांची नीती आहे. आणि त्यानुसार नितेश राणे यांच्यासारखे अनेक भंपक नेते जे आहेत ते उघड उघड धर्मांध विचार इथे पसरवण्याचं काम करतायत किंवा एखादा महाराज पसरवण्याचं काम करतोय. पण हे जातीयवादी आणि धर्मांध विचाराचं विष इथे पसरवून द्यायचं नाही, यासाठी काँग्रेसला प्रेरणा देण्याचं चांगलं काम आज राहुल गांधींनी केलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जर चैतन चैतन्य आलं तर ती चांगली गोष्ट आहे. माझ्या मते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात आणखी सभा केवळ निवडणुकीच्या वेळी येऊन चालणार नाही, त्याच्या अगोदर अशा आणखी सभा घेतल्या पाहिजेत. मग त्या पुण्यात असतील, मुंबईत असतील, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे असतील. पण हा विचार पसरवण्याचं काम, रुजवण्याचं काम ते करू शकतात. कारण काय की महाराष्ट्राचं वेगळेपण असं आहे की महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने सगळ्या देशाला एक हिरा दिला, त्यांनी स्वराज्याचा विचार दिला. महाराष्ट्राने देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम केलं आणि महाराष्ट्रात हा सगळा सुधारणावादी सामाजिक विचार जो आहे, सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाणारा माणुसकीचा विचार हा महाराष्ट्राने दिलेला आहे.
तोच का हा महाराष्ट्र असं विचार असं वाटावं अशी परिस्थिती सध्या महायुती सरकारच्या एकूण नादान कारभारामुळे आणि जो विषारी विचार पसरवले जातात त्यामुळे वाटू शकतं की हाच का तो महाराष्ट्र. पण पूर्वीचा तो महाराष्ट्र, सर्वसमावेशक महाराष्ट्र, बंधुभाव जपणारा महाराष्ट्र आणि स्वाभिमानी महाराष्ट्र हा कसा होता, ती परंपरा आणि इतिहास आज एक प्रकारे राहुल गांधींच्या माध्यमातून पुन्हा समोर आला. ज्या ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी जातात तिथे तिथे म्हणजे मंदिर असो, अयोध्येचं मंदिर असो, गुजरातमधला पूल असो किंवा हा पुतळा असो, तिथे मोदी हे पनवती आहेत असं मल्लिकार्जुन खरगे यांच्या भाषणात म्हणणार. मी ती भाषा वापरणार नाही, पण मोदींनी माफी मागताना सावरकरांचा विषय काहीही कारण नसताना उकरून काढला आणि माफीसुद्धा मोकळ्या मनाने मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आम्ही आपटेला अटक केली, आता बघा प्रश्न संपला, तो माफी मागून प्रश्न संपला असं नाही. ही माफी मोकळ्या मनाने दिलदारीने हे केलेली नव्हती आणि चुका दुरुस्त करण्याची भूमिका आहे का, आणि आपटे त्यांच्या कल्याणच्या त्याच्या घरातच सापडतो, हे सगळे प्रश्न लोकांना सतावणारे आहेत. त्यामुळे या हिंदुत्ववादी जे विचार ज्या जे पसरवतात, ज्या प्रवृत्ती आहेत, जहाल प्रवृत्ती आहेत, त्यापासून महाराष्ट्र वाचवायचा असेल तर राहुल गांधींनी आज जे काही विचार मांडले ते लक्षात ठेवावे लागतील. आणि या सगळ्या गोष्टीवरती, पुतळ्याच्या एकूण चुकांवरती किंवा बदलापूरच्या चुकांवरती आम्ही पण अटक केली ना, आता संपलं असं करून चालणार नाही. या सरकारला, महायुती सरकारला या दिवाळखोर, नादान आणि विषारी कारभाराबद्दल शिक्षा करावीच लागेल आणि ही शिक्षा मतदार करू शकतात. त्यासाठी मी स्पष्टपणे तुम्हाला आवाहन करतो की या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवून मगच मतदान करणं योग्य होईल. सध्या इथेच थांबतो. नमस्कार.